मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, ब्रह्मचैतन्य महाराज पंढरपूरला असताना एका दिवशी संध्याकाळी महाराज चंद्रभागेच्या काठावरती उभे होते. त्यांच्यासोबत बरीचशी मंडळी होती. आप्पासाहेब भडगावकर, दिवाण साहेब, निळकंठ बाबा, विष्णुपंत कात्रे अशी महाराजांची बरीचशी अगदी मर्जीतली मंडळी महाराजांच्या सोबत होती. आणि त्यामध्ये असलेले आप्पासाहेब भडगावकर यांचं तर महाराजांवरती विशेष प्रेम होतं. आप्पासाहेब महाराजांना म्हणाले, महाराज खरं सांगा, प्रापंचिक लोक आपल्याला कसे दिसतात? यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, का बरं, चांगले दिसतात. स्नान संध्या, भजन पूजन, जप, देवपूजा वगैरे सगळे ही मंडळी करतात. पण महाराज पण म्हणाले आणि ते बोलणं तिथं तसंच अर्धवट राहिलं. दुसऱ्या दिवशी गावात काही लोक दारू पिऊन झिंगून बरळत रस्त्यानं चाललेले त्या सर्वांना दिसले. त्यांना पाहून श्री महाराज आपल्या सोबतच्या मंडळींना म्हणाले की आता हे लोक तुम्हाला कसे दिसतात? त्यावर आप्पासाहेब म्हणाले, दारूच्या धुंदीत बेशुद्ध होऊन चालले आहेत. यावर श्री महाराज चटकन बोलले, काल तुमचा प्रश्न होता ना की प्रापंचिक लोक कसे दिसतात? त्यावर माझं उत्तर आहे की खऱ्या साधूला प्रापंचिक लोक हे असेच दारूच्या धुंदीत बेशुद्ध होऊन चाललेल्या माणसासारखे दिसतात. आप्पासाहेब भडगावकरांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आप्पासाहेबांना अगदी बरोबर श्री महाराजांनी दिलं. रामनवमीचा उत्सव नुकताच संपला होता. सप्ताहामध्ये जागरण करून इतर सगळी कामं करून सगळी मंडळी अगदी थकून गेली होती. संध्याकाळी 4 वाजता मंदिराच्या समोर श्री ब्रह्मचैतन्य महाराज सर्व मंडळींसह बसले होते.
आणि त्यावेळेला भाऊसाहेब फॉरेस्ट म्हणाले, महाराज, उत्सवामध्ये प्रत्येकाला पुष्कळ श्रम होतात, याचा प्रत्यक्ष फायदा काय होतो? हा प्रश्न ऐकून सर्व लोक हसले. पण श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, तुमचा प्रश्न बरोबर आहे. कोणत्याही देवाच्या उत्सवाचा मुख्य हेतू हा की आपल्याला त्याचे स्मरण अधिकाधिक व्हावे. भगवंताचे स्मरण हे भगवंताच्या प्राप्तीसाठीच करायचे असते, परंतु भगवंताचे नाम सर्व प्रकारच्या दुरितांचा पण नाश करते. यावर भाऊसाहेब पुन्हा बोलले, महाराज, असे कोणाचे तरी पाप नाहीसं करून दाखवा. यावर श्री महाराज म्हणाले, रामाच्या इच्छेनं लवकरच तसं घडेल. या संवादानंतर 4च दिवसांनी भाऊसाहेब जवळगीकर या नावाचे एक गृहस्थ सहकुटुंब गोंदवल्याला आले. जवळगीकर हे निजामाच्या राज्यात करोडगिरीच्या नाक्यावर अधिकारी असून चांगले श्रीमंत गृहस्थ होते. त्यांना बऱ्याच दिवसापासून पंडुरोगाची व्यथा असल्यानं पथ्यावर ते जगावं लागे आणि वयाला 50 वर्ष झाली तरी मूलबाळ काही त्यांना झालेलं नव्हतं. त्यांच्या कुटुंबाचं नाव गंगाबाई असं होतं. ही बाई मोठी उदार सात्विक होती, पण संतती नसल्यामुळं नेहमी दुःखी कष्टी असे. श्री महाराजांचं नाव ऐकून हे कुटुंब गोंदवल्याला आलं होतं. त्यांची सर्व परिस्थिती ऐकून श्री महाराज त्या दोघांना म्हणाले, तुम्ही पुष्कळ दिवस रजा घ्या आणि इथेच राहा. मंदिरामध्ये पडेल ते काम करा, मिळेल ते अन्न रामाचा प्रसाद म्हणून खा आणि सर्व काळ रामाचे नाव घ्या. राम काय करतो ते आपण पाहू. श्री महाराजांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून या नवरा बायकोंनी सेवा आणि जप करण्यास आरंभ केला. नवऱ्यानं सकाळी मंदिर झाडून काढावं, रामाची काकडा आरती आणि नंतर पूजा करावी, भजन करावं, पोथी वाचावी आणि राहिलेला वेळ रामनाम घेण्यात घालवावा. बायकोनं मंदिर सारवून काढावं, मंदिरासमोर सडा घालावा, रांगोळी घालावी, ओढ्यावरून पाणी आणावं, लोकांना जेवायला वाढावं आणि राहिलेला वेळ रामनाम घेण्यामध्ये घालवावा. नवऱ्यानं सर्व पथ्य सोडून दिलं आणि बाजरीची भाकरी आणि आमटी खाण्यास सुरुवात केली. महिना दीड महिना गेल्यावर त्यांची प्रकृती आपोआप सुधारण्याच्या मार्गाला लागून त्याचा फिकेपणा कमी झाला. काही दिवसांनी गंगाबाई या गरोदर राहिल्या. दोघांनाही मोठा आनंद झाला. योग्य वेळी ती प्रसूत झाली. तिला मुलगा झाला, परंतु मुलाचे पाय थोडेसे वाकडे होते.
ते पाहून श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, अजून दुरिताचा शेष आहे, हरकत नाही, मी जप नेमून देतो, तो मनापासून करावा, राम हेही नाहीसं करील. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नेमून दिलेला जप या दोघा नवरा बायकोनं न चुकता केला आणि त्यांच्या मुलाचे पाय हळूहळू हळूहळू सरळ होत गेले. त्यांना निरोप देत असताना श्री महाराज भाऊसाहेब फॉरेस्ट यांना मुद्दाम बोलले, पाहिलं ना भाऊसाहेब, नामाची सत्ता ही अशी आहे, पण नाम घेऊन प्रापंचिक सुख मागणे म्हणजे कामधेनू मिळत असताना ती टाकून गाढव मागण्यासारखं आहे. नामानं प्रत्यक्ष भगवंत घरी येत असता पैसा, लौकिक किंवा संतती जर आपण मागितली तर ती दुःखाला कारण होते. अशा रीतीनं नामाची सत्ता ही सर्वश्रेष्ठ आहे आणि या सत्तेचा उपयोग केवळ आध्यात्मिक उन्नतीसाठी करावा, हा संदेश भाऊसाहेब फॉरेस्ट यांना श्री महाराजांनी दिला आणि तो संदेश सर्व साधकांना फार आवडला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज जो जो संदेश देत त्या त्या संदेशावर आधारित घटना आजूबाजूला त्यांच्या सहवासात असणाऱ्या लोकांना प्रचितीला येत असत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात. इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नवा भाग घेऊन तुमच्या भेटीला येऊयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.